नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहात अंगणवाडी सेविकाताई एक महत्त्वाची रिपोर्ट, अंगणवाडी सेविकांचा मतदारांना सुखद अनुभव. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांच्याविषयी एक महत्त्वपूर्ण सुखद बातमी पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर चला आता आपण पाहूया ही नेमकी बातमी काय आहे. मतदान केंद्राच्या आवारात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी असल्याने शहरी भागातील अनेक मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला, परंतु जिल्ह्यातील ग्रामीण मतदारांना मात्र याबाबतीत सुखद अनुभव आला. अंगणवाडी तसेच आशा सेविकांनी मतदान करून बाहेर येईपर्यंत मतदारांचे मोबाईल सांभाळण्याचे सौजन्य दाखविले. अनेक मतदारांनी समाधान व्यक्त केले व दाखविलेल्या सहकार्याबद्दल सेविकांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. मतदान केंद्राच्या परिसरात गावातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, पोलीस पाटील, ग्रामपंचायत शिपाई यांची मतदारांच्या मदतीसाठी नेमणूक करण्यात आली होती. गावातल्या गावात ओळखीचा असल्याने अनेक मतदार त्यांच्याकडे आपला मोबाईल ठेवून जात होते. यात अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स ताईंनी सुद्धा या सौजन्यासाठी जास्त आढेवेढे घेतले नाही. गर्दीच्या वेळेस तर एकाच वेळी 20 ते 25 मोबाईल सांभाळण्याची कसरत या मदतनीस ताईंनी केली. त्यामुळे त्यांच्या सौजन्याबद्दल अनेक मतदारांनी समाधान व्यक्त केले. कडूसच्या नेरे शिवार येथील मतदान केंद्राच्या आवारातील मतदारांच्या मदतीसाठी नेमणूक असलेल्या अंगणवाडी सेविका साधना ढमाळे व अंगणवाडी मदतनीस प्रियंका नेरे यांनी सर्व मतदारांचे मोबाईल सांभाळून सहकार्य केले. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदाराला मतदान केंद्राच्या परिसरात मोबाईल, स्मार्टवॉच घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती. याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी पाहायला मिळाला.
सध्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे. मतदानासाठी आल्यानंतर मोबाईल ठेवायचा कुठे या बाबतीत मतदारांची या सूचनेमुळे मोठी पंचाईत झाली. अनेक ठिकाणी पोलीस, होमगार्ड आणि मतदारांमध्ये हुज्जत झालेली दिसली. अनेक ठिकाणी मतदान केंद्राच्या 100 मीटर परिघाच्या आत मोबाईल आणू देत नव्हते. तुमच्या जबाबदारीवर कुठेही ठेवा, मोबाईलला बंदी आहे असे सांगितले जात होते. त्यामुळे मतदानासाठी एकट्या आलेल्या मतदारांची मोठी पंचाईत झाली. मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सहकार्याची भूमिका महत्त्वाची आहे. सध्या सर्वत्र मोबाईलचा सर्रास वापर होत आहे. काही अंतरावरून मतदार मतदानासाठी येताना हातात मोबाईल घेऊन येतो. यात महिलासुद्धा असतात. मतदार अजाणतेपणाने हातात मोबाईल घेऊन येतो. इथे आल्यानंतर त्याची अडवणूक व्हायला नको म्हणून आम्ही सहकार्याची भूमिका निभावली असे आशाताई म्हणाल्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.